शिरपूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंतच्या माघारी प्रक्रियेनंतर अंतिम लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे नगराध्यक्षपद आणि बत्तीस सदस्यपदांसाठी अर्ज अर्जछाननी व माघारीनंतर काही प्रभागात सरळ तर काही ठिकाणी तिरंगी आणि चौरंगी लढती रंगणार आहेत नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदेगट यांच्यात थेट सामना होणार असून इतर सर्व उमेदवारांनी माघार घेतल्याने ही लढत दोन्ही प्रमुख चुरशीची ठरणार आहे दरम्यान सोळा प्रभागातील तेवीस जागांसाठी सरळ लढत निश्चित झाली असून नऊ जागांवर तिरंगी व चौरंगी अशी बहुरंगी स्पर्धा पाहायला मिळणार आहे पक्षीय गणित पाहता भाजप तेहतीस शिवसेना शिंदेगट सत्तावीस काँग्रेस पाच राष्ट्रवादी काँग्रस्त अजितदादागट चार एएमआय तीन शिवसिती गट दोन आणि कम्युनिस्ट पक्ष एक अशा उमेदवारांसह निवडणूक रंगणार आहे यात भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील मुख्य सामना बहुतेक प्रभागात निर्णायक ठरण्याची शक्यता आहे तर काँग्रेस राष्ट्रवादी एएमआय आणि कम्युनिस्ट पक्ष काही प्रभागात मुकाबला देताना दिसतील माघारीनंतर निवडणुकीचे राजकारण अधिक रंगत असून सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांची धावपळ वाढली आहा रणनीती बैठकांना वेग आला असून प्रभागनिहाय प्रचार मोहिमा जोर धरू लागल्या आहेत आता सर्वांचे लक्ष दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानावर केंद्रित झाले आहे माझा खंदेश ब्युरो शिरपूर